नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. विश्वामित्र रामांना त्यांची भेट घ्यायला सांगतात. त्यांना रामांना असे घडवायचे आहे की युद्धात रामांना कुणीही वाकवू शकणार नाही. त्राटिकावध. एके दिवशी रामचंद्रांना प्रवासात चालताना त्राटिकेची कथा ते सांगतात. त्राटिका ही सुंद राक्षसाची पत्नी. ती अत्यंत भीषण होती. तिने लोकांवर अनन्य अत्याचार केले. तिच्यामुळे प्रदेशातील सगळी लोकं निघून गेलीत. विश्वामित्रांनी रामांना प्रश्न विचारला, रामा, ती त्राटिका स्त्री आहे, तेव्हा तू तिला मारशील का? तेव्हा रामचंद्रांनी त्यांना उत्तर दिलं, गो ब्राह्मण हितार्थाय देशस्य च हिताय च. गुरुदेव, गायींना कापणारा, ब्राह्मणांना मारणारा आणि समाजाला त्रास देणारा कुणीही असो, स्त्री असो वा पुरुष असो, मी काहीही न बघता त्यांना ठार करेन. ज्याच्यामुळे धर्माचा उच्छेद होतो आणि माझ्या जनतेला त्रास होतो, त्याच्या रक्षणाकरता ती स्त्री असली तरी मी त्राटिकेचा वध करेन. रामचंद्रांचे उत्तर ऐकून विश्वामित्रांचे सर्वांग रोमांचित झाले. सोळा वर्षाच्या आपल्या त्या छाव्याचे उद्गार त्यांनी ऐकले आणि ते मोहरून गेले. इतक्यात भीषण आवाज करीत त्राटिका पर्वतावरून उतरताना विश्वामित्रांनी पाहिले. तिच्याकडे बोट करून रामांना म्हणतात, रामा, हीच ती त्राटिका. विश्वामित्र बाजूला सरले. प्रभूंनी अत्यंत वेगाने आपला बाण काढला, धनुष्य वाकवून प्रत्यंचा चढवली आणि एका क्षणात भगवंतांनी तिचा वेध घेतला. तिचे उभारलेले दोन्ही बाहू श्रीरामाने छाटून टाकले. च लक्ष्मणाने चपळाईने नाक कान छाटले. यानंतर प्रभूंनी एका बाणाने तिचं हृदय विदीर्ण केलं. तिचं ते धूड चित्कार करीत जमिनीवर कोसळलं. हा प्रभूंचा पहिला पराक्रम. जी त्राटिका त्या संपूर्ण प्रदेशाला आव्हान ठरली होती, प्रभूंनी क्षणात तिचा वध केला. विश्वामित्र मुनी धावतात आणि आपल्या प्रिय रामाला कडकडून आलिंगन देतात. भगवंतांचा हा पहिला पराक्रम वयाच्या सोळाव्या वर्षी झालेला आहे. विश्वामित्रांनी त्या एका क्षणामध्ये भगवान श्रीराम किती चपल आहेत ते पाहिलं. श्रीरामांचं दमदार उभं राहणं, अचूक लक्षवेध घेणं यावरून विश्वामित्रांच्या लक्षात आले की हा सिंहाचा छावा आहे. श्रीराम लक्ष्मणांचा हा पहिला पराक्रम अवघ्या सोळाव्या वर्षी साकारला. जी माणसं पराक्रमी असतात ती लहानपणापासून पराक्रमीच असतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला. माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली. प्रतिभा, प्रज्ञा आणि पुरुषार्थ हे मुळात असावे लागतात. मग हे असं रत्न हाती लागलं म्हणजे सद्गुरू त्याला निरनिराळे पैलू पाडतात.
आपल्या शिष्याच्या या पराक्रमाने विश्वामित्र मुनींना अपार आनंद झाला. त्यांनी त्या दोघांनाही आशीर्वाद तर दिलेतच, प्रेमाने जय जयकार केला. मारीच आणि सुबाहू यांचा वध. त्राटिका वधानंतर या तिघांचा प्रवास पुन्हा सुरू झाला. रोज रात्री झाडाखाली निजावे, दिवसभर चालत राहावे असा क्रम होता. रोज विश्वामित्र मुनी रामांना भिन्न भिन्न दिव्यास्त्र प्रदान करतात. दंडचक्र, धर्मचक्र, विष्णुचक्र, इंद्रचक्र, कालचक्र, वज्र, ऐशिक, ब्रह्मशिरस, यमपाश, धर्मपाश, कालपाश, गंधर्वास्त्र, मोहनास्त्र, पैशाच्यास्त्र, सूर्यास्त्र, सोमास्त्र, नारायणास्त्र, ब्रह्मास्त्र अशी सगळ्या प्रकारची चौपन्न दिव्यास्त्रे ते रामांना प्रदान करतात. मजल दरमजल करीत ही सगळी मंडळी सिद्धाश्रमात पोहोचतात. सहा दिवसांचा हा यज्ञ आहे. भगवान श्रीराम आणि लक्ष्मण या दोघांना विश्वामित्र सांगतात, माझे आता सहा दिवस मौनव्रत राहील, मला तुमच्याशी बोलता येणार नाही, म्हणून आत्ताच सांगतो बाळांनो, सहा दिवस रात्रंदिवस जागे राहा. तुम्ही संरक्षण नीट केले तरच मला हा यज्ञ नीट पूर्ण करता येईल. त्या आश्रमाच्या दोन दारांवर दोघे भाऊ उभे राहिले. भगवंत लक्ष्मणाला योग्य त्या सूचना देतात. या दोन्ही भावांना पाहून सिद्धाश्रमातले ऋषीमुनी फार आनंदून जातात. भगवंताने अत्यंत जागरूकतेने बघायला सुरुवात केली. एकूण सहा दिवसाचा हा यज्ञ आहे. पहिला दिवस व्यवस्थित पार पडला. दुसरा आणि तिसराही दिवस गेला. अर्धा यज्ञ संपला. कोणताही त्रास झाला नाही. नेमके अशा वेळी माणूस गाफील राहतो. आता सगळं ठीक चाललंय असं वाटायला लागतं. त्यात भगवान बेसावध असताना एकाएकी खूप मोठा आवाज येऊ लागला आणि धूळ उडू लागली. पाहता पाहता भगवंतांनी लक्षात घेतले की अत्यंत भीषण असुर समोर येऊन उभा ठाकलाय. भगवंतांना आपल्या बाणाला अग्न जोडण्या इतकाही वेळ नव्हता. प्रभूंनी त्या झटापटीत शीतेषु अस्त्रान्वित एक बाण सोडला. बाणाला टोक नव्हते म्हणून तो असुर मारल्या जाणार नव्हता. परंतु त्या असुराला त्या बाणाचा इतक्या जोराचा धक्का बसला की तो असुर एवढ्या दूर फेकल्या गेला की तो कुठे फेकल्या गेला हे कोणालाच कळलं नाही. त्या राक्षसाचं नाव होतं मारीच. मारीच अशा प्रकारे बेपत्ता झालेला पाहून त्याचा भाऊ सुबाहू भगवंतावर चाल करून आला. आता भगवंत पूर्ण सावधान होते. त्यांनी सुबाहूला संपवले. सुबाहू बरोबर चालून आलेल्या इतर राक्षसांचा संहार केला. यज्ञ निर्विघ्नपणे पार पडला. ऋषीमुनींना अतिशय आनंद झाला. यज्ञाच्या पूर्णाहुतीनंतर त्या सर्व मुनींनी श्रीराम आणि लक्ष्मण यांचा सुंदर सत्कार केला. सर्वांना मोठं कौतुक वाटू लागलं. आजपर्यंत जे काम मोठ्या मोठ्या लोकांना करता आलं नाही ते काम या बालकांनी लीलया करून दाखवलं. रात्रीची वेळ होती. भगवान श्रीराम लक्ष्मण विश्वामित्र मुनींची चरणसेवा करीत बसले होते. तेव्हा भगवंतांनी विचारलं, गुरुदेव, आपला यज्ञ पूर्ण झाला, आता पुढे आपला प्रवास कसा असणार? विश्वामित्र म्हणतात, रामा, तसे मला हिमालयाकडे जायचे, पण त्याच्या आधी मिथिलेला जावं असं विचार करतोय. लक्ष्मणाने विचारले, गुरुदेव, काय आहे मिथिलेत? विश्वामित्र म्हणतात, मिथिलेच्या राजकुमारीचे स्वयंवर आहे. ही जी राजकन्या आहे ही मिथिलेचे जनक महाराज त्यांना भूमीत सापडली आहे. मोठ्या आश्चर्याने लक्ष्मण विचारतो, जमिनीत अशा मुली सापडतात का? विश्वामित्र म्हणतात, लक्ष्मणा, कधी कधी अशा अनाकलनीय घटना घडून जातात. आणि त्यानंतर विश्वामित्र मुनी त्यांना सीतेचा जन्म इतिहास सांगू लागले. भगवती सीतेची जन्मकथा. सिद्धाश्रमातील ऋषीमुनींचा प्रेमाने निरोप घेऊन ते दोघे भाऊ विश्वामित्र मुनींबरोबर मिथिलेकडे प्रयाण करतात. मिथिला नरेश महाराज जनक यांचे दिव्य दिव्य कथानक महर्षी विश्वामित्र रामलक्ष्मणांना सांगतात. महाराज जनकांचा वंश अत्यंत श्रेष्ठ होता. महाराज निमीपासून प्रारंभ झालेल्या या वंशामध्ये सगळेच राजे श्रेष्ठ, तपस्वी, परमधार्मिक आणि विदेही अवस्थेला पोचले आहेत. जनक हे कोण्या व्यक्तीचे नाव नाही, जनक हे पद आहे. जसे पंतप्रधान कुणाचे नाव असत नाही, पंतप्रधान हे पद असते, त्याप्रमाणे जनकाच्या या परंपरेमध्ये त्या सिंहासनावर बसलेल्या प्रत्येकाला जनक म्हणतात. जसे शंकराचार्य हे आधी एका व्यक्तीचे नाव होते, नंतर ते नाव पदसिद्ध झाले, त्याप्रमाणे जनकांची परंपरा. त्यावेळी मिथिला नगरीत जे जनक राज्य करीत होते त्यांचे नाव सीरध्वज असे होते. त्यांच्या धाकट्या बंधूंचे नाव कुशध्वज, जनकांच्या पत्नीचे नाव सुनयना. अत्यंत श्रेष्ठ परमधार्मिक विदेही अवस्थेत राहणारे हे जनक गृहस्थाश्रम स्वीकारतात. मात्र गृहस्थाश्रम स्वीकारूनही अनेक वर्ष होऊन देखील त्यांना संततीचा लाभ झाला नाही. संततीचा लाभ होईपर्यंत मानवी जीवन अपूर्ण असल्यासारखं वाटतं. वैदिक संस्कृतीमध्ये एकदम संन्यास घेण्याची परंपरा नाही. बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको. माऊलींनी पण हेच सांगितले, मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिका नोहावे लोकाप्रती. म्हणून जीवनामध्ये भोगही पाहिजे, त्यागही पाहिजे. त्यासाठी ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम या सगळ्यांची योजना आहे. मात्र हा त्याग आणि भोग धर्माच्या नियंत्रणात राहून करायचा आहे. हे करताना कुणाचे अंतःकरण दुखवायचे नाही. जीवनात माझेही अंतःकरण तृप्त असावे, वखवखलेले नसावे. सर्वांच्या मनात पुत्रकामना आहे.
पुत्रप्राप्तीशिवाय गृहस्थाश्रम अपूर्ण मानण्या इतके वैदिक आग्रही आहेत. महाराज जनकांना पुत्र नाही आणि कन्याही नाही, त्यामुळे त्यांचं वात्सल्य अतृप्त आहे. बाकीचे सोडा, जर एखाद्याला केवळ मुलेच असली तर कन्या नसली तरी जीवन अपुरेच आहे. जीवनात कन्या देखील हवी. कन्येचे श्रेष्ठत्व कन्येला आहे, पुत्राचे श्रेष्ठत्व पुत्राला आहे. हसणारं, बागडणारं, खेळणारं, रडणारं, हट्ट करणारं असं कुणीतरी घरात हवंय. त्याशिवाय जीवनाला पूर्णता नाही. संसार सोडून उगीच कुठेतरी रानावनात बसून भगवंत प्राप्त करून घेण्याची पद्धत आपल्याकडे नाही. संसाराने तृप्त व्हावे आणि मग शांतपणे संसार सोडून द्यावा. संसार सोडण्यापेक्षा तो गळून पडावा. ज्याप्रमाणे फळ पिकले की झाड त्याला धरून ठेवत नाही, त्याप्रमाणे संसार करता करता सत्संगही चालू ठेवावा. सत्संगाने आपोआप आपल्या अंतःकरणाचे फळ पिकते आणि संसार नकळत सुटून जातो. संसार नकळत सुटावा एवढ्यासाठी सत्संग आहे. आणि म्हणून वैदिक संस्कृतीची भूमिका नकारात्मक नाही. सत्संग असला म्हणजे मन आपोआप संसाराला विटतं आणि तृप्त होतं आणि मग घरात असूनही मनुष्य घरात नसतो. शेवटी देह कुठेतरी राहणार. या देहाला चार भिंतींची एक जागा पाहिजे. आश्रमात जाऊन घराची आठवण करीत बसण्यापेक्षा घरात बसावे आणि आश्रमाची आठवण करावी हे जास्त बरोबर आहे. म्हणून कलियुगात संन्यासाला फार महत्त्व नाही, तर संन्यस्त वृत्तीला महत्त्व आहे. मी माझ्याकरता जगतोय हे थांबवावं. यात जीवनाची पूर्णता आणि समग्रता आहे. रामकथेमध्ये जीवनाच्या समग्रतेला महत्त्व आहे. महाराज जनकांना असं वाटतंय की आपलं वात्सल्य अतृप्त आहे. एके दिवशीची घटना. हे अत्यंत पुण्यशील महाराज जनक एका मोठ्या यज्ञाकरता भूमी नांगरत होते. मोठ्या यज्ञात ज्यावेळी भूमीचे संस्कार करायचे त्यावेळी ती भूमी सुवर्णाच्या फाळाने म्हणजे सोन्याच्या नांगराने नांगरायची असते. ही भूमी नांगरण्याचा मान यजमान आणि त्यांची पत्नी दोघांना असतो. त्या दिवशी महाराज जनक महाराणी सुनयना सोन्याच्या फाळाने जमीन नांगरत आहेत. सोबत ऋषीमुनी, अत्यंत श्रेष्ठ पुरोहित, महाराजांचे कुलगुरू शतानंद आहेत. हे शतानंद महर्षी गौतम आणि अहिल्या यांचे पुत्र आहेत. विधिविधानाने हे कार्य चालू असताना एकाएकी थोडं पुढे गेल्यावर एक नांगराचा तो फाळ एके ठिकाणी अडकला. अडकल्यावर तो पुढे सरकेना. तो फाळ का अडकला हे पाहण्यासाठी जमिनीजवळची माती दूर केली. त्या ठिकाणी एक सुंदर मंजुषा मिळाली. त्या पेटीत काय असावं हे पाहण्यासाठी ती पेटी बाहेर काढली. पेटी उघडून पाहताच महाराज जनकांचे नेत्र आसवांनी डबडबले. त्या पेटीत अप्रतिम लावण्य शैशवाचे रूप घेऊन एकवटलेले त्यांनी पाहिले. त्यांनी सुनयना मातेकडे पाहिले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे सुनयना मातेच्या वक्षस्थलामध्ये दूध भरून आले.
किती किती दिवसांची तृप्ती आज होत होती. ती सुंदर कन्या त्यांनी पाहिली आणि पटकन उचलून घेतलं. महाराज जनकांना वाटलं यज्ञ पूर्ण होईल तेव्हा होईल, त्याचं फळ त्यावेळी मिळेल, पण आज यज्ञ सुरू होण्याच्या आतच मला इतकं सुंदर फळ मिळालं. कोटी कोटी यज्ञांचं फळ मला आज मिळालं. त्या दिव्य कन्येचे नाव ठेवण्यात आले सीता. यज्ञासाठीच्या सोन्याच्या नांगराचा जो अग्रभाग असतो त्याला संस्कृतमध्ये सीत म्हणतात. नांगराच्या फळाचे टोक म्हणजे सीत भूमीत अडकून मिळाली म्हणून ती सीता. जनकाची मानसकन्या म्हणून जानकी, मिथिलेची राजकन्या म्हणून मैथिली, विदेही जनकाची लाडकी लेक म्हणून वैदेही. भगवती सीतेच्या या प्राप्तीनंतर महाराज जनकांच्या घरात आपोआप आनंदाची लयलूट झाली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.